नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत नेदरलँड यांच्या जलव्यवस्थापन तसंच नेदरलँडस्थित भारतीय नागरिकांच्या सुरक्षेसह तीन महत्त्वपूर्ण सामंजस्य करार. भारत अमेरिका दरम्यान दहशतवाद, संरक्षण, सागरी व्यापारासह महत्त्वपूर्ण द्विपक्षीय चर्चा. भारताच्या आर्थिक धोरणांची ट्रम्प यांच्याकडून प्रशंसा. शेतीतली गुंतवणूक वाढवून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणं हे राज्य सरकारचं अंतिम उद्दिष्ट, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्य सरकारनं केलेली कर्जमाफीची घोषणा म्हणजे शेतकऱ्यांच्या डोळ्यात केलेली धुळफेक असल्याचा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांचा आरोप. आणि विविध लाभांच्या योजनांसाठी आधार कार्ड अनिवार्य करण्याच्या केंद्र सरकारच्या अधिसूचनेविरोधात अंतरिम आदेश द्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेदरलँडचे पंतप्रधान मार्क रूट यांची ॲम्स्टरडॅम येथे भेट घेतली. दोन्ही नेत्यांत झालेल्या चर्चेनंतर जलव्यवस्थापनासह तीन सामंजस्य करारांवर दोन्ही देशांनी स्वाक्षऱ्या केल्या. सांस्कृतिक सहकार्य आणि डच कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या भारतीयांच्या सामाजिक सुरक्षिततेबाबतही सामंजस्य करार झाला. दहशतवाद, हवामान बदल यासारख्या जागतिक मुद्द्यांबरोबरच द्विपक्षीय मुद्द्यांवरही उभय नेत्यांमध्ये चर्चा झाली. दोन्ही देशांमधले आर्थिक संबंध आणि व्यापार वृद्धिंगत होत असून भारत आणि नेदरलँड यांच्यात पूर्वीपासून मजबूत संबंध असल्याचं पंतप्रधानांनी रूट यांच्यासमवेत केलेल्या संयुक्त निवेदनात म्हटलं आहे. तीन राष्ट्रांच्या दौऱ्यांमधल्या अंतिम टप्प्यात पंतप्रधान नेदरलँडला दाखल झाले आहेत. यापूर्वी अमेरिका भेटीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची व्हाईट हाऊसमध्ये भेट घेतली. उभय देशात संरक्षण तसंच सागरी व्यापार आणि सहकार्य वाढवण्याबरोबरच दहशतवादाचं आव्हान, अणुपुरवठादार देशांच्या गटातलं सदस्यत्व तसंच संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद सदस्यत्व या मुद्द्यांवर यावेळी चर्चा झाल्याचं परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. जगभरात अनेक ठिकाणी पाकिस्तानच्या भूमीवरून होत असलेल्या दहशतवादी कारवायांना पाकिस्तान सरकारनं प्रतिबंध करावा तसंच मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यातल्या आरोपींवरचा खटला लवकरात लवकर निकाली काढून दोषींना कडक शिक्षा करावी अशा सूचना पाकिस्तानला देण्याचा निर्णय उभय नेत्यांनी यावेळी घेतला. दहशतवाद हे आता जागतिक आव्हान असून त्यावर मात करण्यासाठी हे दोन्ही देश संयुक्तपणे प्रयत्न करणार असल्याचं जयशंकर म्हणाले. भारत ही जगातली सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था असून मोदी यांनी राबवलेली आर्थिक धोरणं प्रशंसनीय असल्याचं डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं. येत्या 1 जुलैपासून होणारी वस्तू आणि सेवा कर प्रणाली भारतासाठी ऐतिहासिक ठरेल असंही त्यांनी सांगितलं. ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर उभय नेत्यांची ही पहिलीच भेट असल्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर या भेटीबाबत उत्सुकता होती.
शेतकऱ्यांच्या अडचणी फक्त कर्जमाफीने सुटणार नाहीत, शेतीतली गुंतवणूक वाढवून शेतकऱ्याला कर्जमुक्त करणं हे अंतिम उद्दिष्ट असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. राज्य सरकारनं घेतलेल्या कर्जमाफीच्या ऐतिहासिक निर्णयाच्या पार्श्वभूमीवर अहमदनगरमधल्या पुणतांबा गावातल्या शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळानं आज मुंबईत मुख्यमंत्र्यांचा सत्कार करून अभिनंदन केलं. त्यावेळी ते बोलत होते. सरकार शाश्वत शेतीचं उद्दिष्ट ठेवून मार्गक्रमण करत आहे. शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक त्या सोयीसुविधा पुरवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. यावेळी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, कामगार मंत्री संभाजी निलंगेकर पाटील आणि आमदार प्रशांत बंब उपस्थित होते. राज्य सरकारनं केलेली कर्जमाफीची घोषणा आणि वस्तुस्थितीमध्ये मोठी तफावत असून ही शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक आहे, असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केला. आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सरकारनं कर्जमाफीच्या निर्णयाला अनेक जाचक अटी शर्थी टाकल्याचं सांगत सरकार केवळ आकड्यांचा खेळ करत आहे, अशी टीका त्यांनी केली. या कर्जमाफीपेक्षा काँग्रेस सरकारनं केलेली कर्जमाफी तुलनात्मकदृष्ट्या मोठी होती, असा दावा चव्हाण यांनी यावेळी केला. सरसकट कर्जमाफी तसंच योग्य हमीभाव मिळत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहील, असं त्यांनी सांगितलं. कर्जमाफीचा निर्णय ज्या पद्धतीनं घाईघाईनं घेतला ते पाहता हे मध्यावधी निवडणुकांचे संकेत आहेत. काँग्रेस मध्यावधी निवडणुकांसाठी तयार आहे, असं अशोक चव्हाण यांनी यावेळी सांगितलं. राज्य सरकारनं नुकत्याच घेतलेल्या शेतकरी कर्जमाफीच्या निर्णयामुळे 40 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार असून 89 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार असल्याची माहिती कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी दिली. या कर्जमाफीचा फायदा शेतकऱ्यांना तातडीनं मिळावा यासाठी बँकांना निर्देश देण्यात आल्याचं फुंडकर म्हणाले. याआधी कृषी मंत्र्यांचं बुलढाणा आणि खामगाव इथे स्वागत करण्यात आलं. बुलढाणा जिल्हा परिषद आणि जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेच्या वतीनंही फुंडकर यांचं स्वागत करून त्यानंतर शेतकरी कर्जमाफी संदर्भातला आढावा घेण्यात आला. 1993 मधल्या मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणी मुस्तफा डोसा आणि फिरोज खान या दोषींना जास्तीत जास्त कठोर शिक्षेची मागणी अभियोग पक्षानं आज केली आहे. या खटल्याची मुंबईतल्या विशेष न्यायालयात सध्या सुनावणी सुरू आहे. या स्फोटाप्रकरणी याकूब मेमनपेक्षा मुस्तफा डोसाचा सहभाग अधिक गंभीर असल्याचंही अभियोग पक्षानं सांगितलं. कुख्यात गुंड दाऊद इब्राहिमच्या संपर्कात हे दोन्ही आरोपी असल्यासंदर्भातली माहिती देऊन दोषींना कठोर शिक्षा द्यावी या आपल्या म्हणण्याच्या पुष्टीसाठी सर्वोच्च न्यायालयानं दिलेले 22 महत्त्वपूर्ण निकालही नमूद करण्यात आले. बॉम्बस्फोट प्रकरणातल्या इतर 4 दोषींसंदर्भात उद्या युक्तिवाद होणार आहे. सामाजिक कल्याणासाठी सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड अनिवार्य करणाऱ्या केंद्र सरकारच्या अधिसूचनेविरोधात अंतरिम आदेश द्यायला सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला आहे. आधार कार्ड नसल्यामुळे सरकार विविध कल्याणकारी योजनांपासून नागरिकांना वंचित ठेवेल या धास्तीपोटी सद्यस्थितीला अंतरिम आदेश काढता येणार नाही, असं न्यायमूर्ती AM Khanwilkar आणि नवीन सिन्हा यांच्या सुट्टीकालीन पीठानं स्पष्ट केलं.
विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी आधार कार्डची 30 जूनची अंतिम तारीख वाढवून ती 30 सप्टेंबर केल्याचं अतिरिक्त सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सांगितलं. यापुढची सुनावणी 7 जुलैला होणार आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर विदर्भातल्या शाळा आजपासून सुरू झाल्या. गडचिरोलीतल्या पारडी इथल्या जिल्हा परिषद शाळेत आज पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना शाळेत यायला प्रोत्साहित करण्यासाठी एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. बैलगाडी आणि बँड पथक मुलांच्या स्वागतासाठी तयार होतं. यावेळी ग्रामीण भागातल्या मुलांना बैलगाडीतून शाळेत आणण्यात आलं. यावेळी शिक्षकांनी शिक्षणाची गरज मुलांना आणि उपस्थित पालकांना समजावून सांगितली. शिक्षणाच्या जनजागृतीसाठी पथनाट्यही सादर करण्यात आली. लोढा समितीच्या काही शिफारसी संदर्भात विश्लेषण करण्यासाठी तसंच शिफारसींची जलद अंमलबजावणी करण्यासाठी राजीव शुक्ला यांच्या नेतृत्वाखाली नेमण्यात आलेल्या 7 सदस्यांची नावं आज जाहीर करण्यात आली. माजी कर्णधार सौरव गांगुली याचा या समितीत समावेश आहे. एका राज्याला एकाच मताचा अधिकार, पदाधिकाऱ्यांना 70 वर्षांची मर्यादा यासारख्या काही शिफारसीबाबत मतभेद असल्याच्या पार्श्वभूमीवर या शिफारसींच्या अंमलबजावणीला विलंब होत आहे. सर्वोच्च न्यायालयानं नियुक्त केलेल्या प्रशासकांच्या समितीचं या मुद्द्यांकडे लक्ष वेधलं जाईल असं भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे प्रभारी सचिव अमिताभ चौधरी यांनी याआधीच सांगितलं होतं. कोल्हापूर जिल्ह्यात पावसानं दमदार हजेरी लावली असून जिल्ह्यात गेल्या 24 तासात सरासरी 26.21 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गगनबावडा तालुक्यात सर्वाधिक 52 मिलीमीटर पाऊस झाला. चंदगड तालुक्यात 50 तर पन्हाळा तालुक्यात 40 मिलीमीटर पाऊस झाला. हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यात सर्वात कमी पाऊस झाला आहे. गगनबावडा, शाहूवाडी, चंदगड आणि राधानगरी तालुक्यात दमदार पाऊस सुरू असल्यानं परिसरातल्या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्यानं भोगावती नदी दुथडी भरून वाहते. कसबा बावडा इथल्या राजाराम बंधाऱ्यावरून पंचगंगा नदी वाहू लागली आहे. जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाच्या दमदार हजेरीनं शेतकऱ्यांची लगबग सुरू केली आहे. हवामान. मुंबईसह राज्यातल्या काही भागात पावसानं आज पुन्हा दमदार हजेरी लावली आहे. ठाणे जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहे. भिवंडी शहर आणि ग्रामीण परिसरात मुसळधार पाऊस बरसत आहे. मुसळधार पावसामुळे आज भिवंडीत वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यानं नाशिक मुंबई महामार्गावर वेगवेगळ्या ठिकाणी 4 अपघाताच्या घटना घडल्या आहेत. या अपघातात 2 ते 3 जण जखमी झाल्याचं वृत्त आहे.
या अपघातामुळे 2 ते 3 तासापासून मुंबईच्या दिशेने जाणारी वाहतूक ठप्प झाली आहे. मुंबई आणि परिसरात रात्रीपासून पडणाऱ्या जोरदार पावसाचा परिणाम रेल्वे वाहतुकीवर झाला आहे. येत्या 24 तासात कोकणात तुरळक ठिकाणी जोरदार तर विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान 30, किमान 25, नागपूर 29 आणि 24, पुणे 28 22, औरंगाबाद 31 22, नाशिक 27 23, कोल्हापूर 29 22, रत्नागिरी 31 26, सोलापूर 33 22 आणि अमरावती 32 आणि 23. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत नेदरलँड यांच्या जलव्यवस्थापन तसंच नेदरलँडस्थित भारतीय नागरिकांच्या सुरक्षेसह 3 महत्त्वपूर्ण सामंजस्य करार. भारत अमेरिका दरम्यान दहशतवाद, संरक्षण, सागरी व्यापारासह महत्त्वपूर्ण द्विपक्षीय चर्चा. भारताच्या आर्थिक धोरणांची ट्रम्प यांच्याकडून प्रशंसा. शेतीतली गुंतवणूक वाढवून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणं हे राज्य सरकारचं अंतिम उद्दिष्ट, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्य सरकारनं केलेली कर्जमाफीची घोषणा म्हणजे शेतकऱ्यांच्या डोळ्यात केलेली धुळफेक असल्याचा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांचा आरोप. आणि विविध लाभाच्या योजनांसाठी आधार कार्ड अनिवार्य करण्याच्या केंद्र सरकारच्या अधिसूचनेविरोधात अंतरिम आदेश द्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. बहुप्रतीक्षित वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी येत्या 1 जुलैपासून होत आहे. त्या अनुषंगानं राज्य शासनानं केलेली पूर्वतयारी, अंमलबजावणीचं स्वरूप तसंच त्याचा सर्वसामान्य माणसांना दैनंदिन आर्थिक व्यवहार करताना येणाऱ्या संभाव्य अडचणी याविषयी संवाद साधण्यासाठी राज्याचे विक्रीकर सह आयुक्त भाऊसाहेब बोराडे हे आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.